खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजिरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. दिलेला शब्द पाळण्याची जबाबदारी माझी–डॉ. विश्वजित कदम. पलूस शहर स्वतंत्र नळपाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ उत्साहात. पलूस शहराच्या दीर्घकाळाच्या पाणी टंचाईच्या समस्येला अखेर कायमस्वरूपी तोडगा मिळाला आहे. तब्बल सदतीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी खर्चाच्या स्वतंत्र नळपाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ व पाणीपूजन सोहळा मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी हुतात्मा स्मारक, पलूस येथे उत्साहात पार पडला. या योजनेमुळे शहराला शाश्वत पाणी पुरवठा होणार असून दिवाळीपर्यंत नागरिकांना नवीन योजनेचे पाणी मिळेल, असा विश्वास माजी कृषीमंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांनी व्यक्त केला. डॉक्टर कदम म्हणाले, पलूस शहरासाठी अथक प्रयत्नातून हे स्वप्न साकार झाले आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या गरजा भागवण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे. दिलेला शब्द पाळण्याची जबाबदारी माझी आहे. या कार्यक्रमात सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, जे के जाधव, बाळासाहेब पवार, पांडुरंग सूर्यवंशी, सुहास पुदाले, भरत इनामदार, गणपतराव पुदाले, व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील, गिरीश गोंदिल, मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांच्यासह आमनापूर ग्रामपंचायत सदस्य व नगरसेवक, नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांनी आमनापूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर व अभियंता प्रतीक निकम, आकाश वाघमारे यांचे कौतुक केलं. तर गणपतराव पुदाले, गिरीश गोंदिल यांनी या योजनेला शहराच्या विकासातील सुवर्णक्षण असे संबोधले. समारंभात स्वाती गोंदिल, प्रतिभा डाके, सुरेखा इनामदार, विक्रम पाटील, सुनीता कांबळे, नितीन जाधव, उज्ज्वला मोरे, अभिजित गोंदिल, रोहित दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केलं. आभार नितीन खारकांडे यांनी मानले.
किंवा निम्म्या गावाला तरी पाणी या ठिकाणी देण्याचं काम करायचं. आणि मी तुम्हाला आज वचन देतो की दिवाळीपर्यंत या गावातल्या सत्तर पंच्याहत्तर टक्के लोकांना या नवीन योजनेचं पाणी मिळेल, हा शब्द या ठिकाणी मी तुम्हाला देतो. थोडं वेगाने आता आम्ही काम या ठिकाणी ते हातून धरलेलं हातात धरलेलं आहे. हे सगळं चालू आहे. मग मधीच काहीतरी दुसरे विषय काढायचे.
इथं वैभवजींनी उल्लेख केला की अमुक जागा काय नाही दिली, तेवढी का नाही झाली, ह्याच्यावर बारीक अभ्यास झाला होता. ग्रॅव्हिटीचा विषय होता, शास्त्र सुद्धा टेक्निकल अभ्यास झालेला होता, तो रिपोर्ट सुद्धा आहे. हा रिपोर्ट केल्यानंतर सुद्धा हा निर्णय झाला की पलूसच्या भारती विद्यापीठाच्या पॉलिटेक्निक पलूस फार्मसी कॉलेजच्या शेजारची जागा द्यावी, त्यांनी ग्रॅव्हिटीने पलूसच्या योजनेकरता सर्वात जास्त फायदा होईल म्हणून तो जागा निर्णय देण्याचा निर्णय हा आम्ही भारती विद्यापीठाच्या स्तरावर सगळ्या पलूसला आमच्या नगरसेवकांनी सांगितलं. एका क्षणात त्यांना आम्ही मान्यता देऊन टाकली, कुठेही काही साधा विचार पण केला.